आणि त्यामध्ये ते 22 लाख करोड रुपये थांबले पाहिजे, ते इम्पोर्ट थांबलं पाहिजे आणि या देशातला शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे आणि गावं स्मार्ट विलेज झाली पाहिजे. याकरता मी पण सातत्याने काम करत असतो. आता मी ज्या गाडीत आलो खाली, ती इनोव्हा गाडी आहे टोयोटो कंपनीची, जगातली पहिली आहे आणि ती शेतकऱ्यांनी तयार केलेल्या मक्यावर, तांदूळावर, शुगरकेन ज्यूसवर, मोलायसेसवर, बांबूवर, बायोमासवर बनणाऱ्या इथेनॉलवर चालते 100%. पोल्युशन शून्य आहे. आणि त्याची विशेषता आहे की ती पेट्रोलच्या इनोव्हावर तुलना केली तर या गाडीचा खर्च पेट्रोलच्या तुलनेत 25 रुपये पर लिटर पेट्रोल असा आहे. आता मला सांगा, तुमच्या प्रत्येकाजवळ स्कूटर आहे, कारही असेल. कार असेल तर 25,000 रुपये महिना खर्च असेल, स्कूटर असेल तर 4-5 हजार रुपये महिना. उद्या तुमचा खर्च 1000 रुपये झाला आणि 4000 रुपये वाचले तर तुम्हाला किती फायदा होईल? दुसरं, प्रदूषणही संपलं तर किती फायदा होईल? आणि त्यामुळे पुढे आपल्या steel industry, chemical industry, pharmaceutical industry, विमानं, आपले रेल्वे, कार, स्कूटर सगळे या हायड्रोजनवर चालणार आहे. पण शाळेत आपण शिकवता एवढंच आहे की H2O म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन. माझ्याकडे मशीन आहे. आता मी एक नागपुरात पण एक काही इंजिनिअरिंग बनून पण की मी गेल्या अनेक वर्षापासून हवेत तयार झालेलं पाणी पितो, माझ्याकडे नळाचं पाणी नाही पित. तर ते मशीन जे आहे त्याचं ते पाणी आहे ते 100% प्युअर आहे, कारण ते हवेतून आलेलं आहे. उद्या जर आपण हायड्रोजन आपल्याकडे तयार केला शेतकऱ्यांनी शेतामध्ये, तो अन्नदाताचा ऊर्जादाता झाला, ऊर्जादाताचा इंधनदाता झाला, इंधनदाताचा हवाई इंधनदाताही झाला, आता विमानही चालणार आहे, डांबरदाताही पण झाला. आता आपण इथे जबलपूर नागपूर रोडवर हे जे तणस आहे, राईस स्ट्रॉ ज्याला परली म्हणतात, त्याच्यापासून बायोबिटुमिन तयार केलं आणि रस्ता तयार झाला. त्याच्यात सेंट्रल रिसर्च रोड ऑर्गनायझेशनने त्याला सर्टिफाय केलं की this is proved to be 50% better than petroleum bitumen. आपण 95 लाख टन बिटुमेन लागतं, त्यापैकी 45 लाख टन आपल्या देशात होतं, 50 लाख टन आपण आयात करतो. आणि हे जर वाचलं आयात आणि हे कुठेतरी गडचिरोली जिल्ह्यातल्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या तणसापासून भंडारा गोंदिया जिल्ह्यातल्या जर डांबर तयार झालं तर त्याला किती संपन्नता येईल. म्हणून आपल्याकडे जेव्हा आपण रिसर्च करतो तो नीड बेस्ड रिसर्च आहे का?
आपल्या भागामध्ये काय स्ट्रेंथ आहे, कोळसा आपल्याकडे आहे, त्याच्यावरच आहे का? आपल्या भागामध्ये टुरिझम डेव्हलप करायचं असेल तर आपल्याकडे टायगर कॅपिटल, तर वाघ बघण्याकरता लोक येतात, त्याच्यातून रोजगार कसा निर्माण, हा टुरिझम कसा चांगला, त्याचा अभ्यास केला पाहिजे. आता नासानी चंद्रावर गेल्यावर काय पाहिलं, महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं नाही असं नाही, महत्त्वाचं आहे. पण आपल्या इथला विद्यार्थी चंद्रावर काय सुरू आहे पाहते, अरे बा आपल्या घरात काय सुरू आहे पाहणं. आपल्या इथे अनेक लोकांना शौचालयात जायला संडास नाही आहे, शेतकरी आत्महत्या करून राहिलेला आहे. आपल्या भागातली परिस्थिती बघून त्याच्या अनुरूप नीड बेस्ड रिसर्च करणारा जेव्हा सायंटिस्ट असेल तर आपल्या देशात फायदा होणार आहे. काल माझ्याकडे एक गुजरातमधून व्यक्ती आली, त्यांनी तांदूळाच्या दाण्यावर 300 वाक्य लिहिली होती. म्हणजे शेवटी हे स्किल्ड आहे. आपल्या इथे अनेक मुली अशा आहेत, आम्ही आमच्या सांस्कृतिक महोत्सव समितीत बाळासाहेबांना माहिती आहे, आम्ही ठरवलं की आपण सांस्कृतिक महोत्सव झाला पाहिजे आणि मुलींना रोजगार मिळाला पाहिजे. तर आमच्याकडे 650 मुली तयार झाल्या. एक धोटे नावाची मुलगी आहे, त्या भुत्या दरवाजाला राहते, फार चांगली हुशार आहे, ती रांगोळी छान काढते, मेहंदी सुंदर करते. मग मी तिला म्हणलं तू एक संस्था काढ, आणि ती संस्था म्हणलं तू मुलींना मेहंदी कशी लावायची शिकव, तिने शिकवलं. आणि मग आम्ही कार्यक्रम केला की शारदोत्सव आणि दुर्गोत्सवामध्ये नागपूरमध्ये 49,000 महिलांना या 600 मुलींनी त्यांना मेहंदी काढून दिली. आम्ही पर हेड 100 रुपये दिले आणि 20 रुपये जिनी मेहंदी काढली तिने दिले आणि 80 रुपये सांस्कृतिक महोत्सव समितीने. मी फुकट देण्याच्या विरोधात आहे, कारण फुकट मिळाला का लोकांना वाटते यांच्याकडे हरामाचा माल आहे म्हणून वाटून झाला, आणि पैसे दिल्याशिवाय महत्त्व नाही कळत. आणि ज्यावेळी त्यांनी या मुलींनी हे केलं त्याचा परिणाम काय झाला की त्यातल्या मुली आता मोठ्या मोठ्या लग्नामध्ये एक लग्नाच्या आधी एक मेहंदीचा कार्यक्रम होता, आणि आता त्या मुली ज्या त्या 650, मी म्हटलं याचा ॲनालिसिस करा, तर त्यातल्या 90% मुली या शेड्यूल कास्ट आणि मुस्लिम समाजातल्या आहेत, टेमकी, मोमीनपुरा, उत्तर नागपूर त्या भागातल्या होत्या. आणि आता त्या मुली 25 ते 30 हजार रुपये महिना कमवायला लागल्या. आणि असं झालं की ती धोट्याला विचारलं, का गं तू? साहेब ते कार्यक्रम ठेवला पण मला वेळ नाही. म्हटलं कुठं चालली तू? मी दुबईला चालली. कशा करता? मेहंदी काढा.
दुबईत लग्न आहे, मी मेहंदी काढायला गेली. दुसरी मुली आता तिकडे तिकडे जायला लागल्या, त्यांना रोजगार मिळाला. मग आता तुम्ही मला सांगा की आपल्या ज्ञानातून, कारण no philosophy can be taught to empty stomach, मग त्याला ज्याच्यात मिळेल त्याच्यात रोजगार तर मिळाला पाहिजे, माणूस मिनिमम चांगला बनला पाहिजे. आता मी कॉमर्स शिकलो. कॉमर्स शिकवणाऱ्यामध्ये आता बबनरावांची क्षमा मागून सांगतो, हे बोर्ड ऑफ स्टडीज आहे युनिव्हर्सिटीमध्ये, येईल धंदा केला का कधी? हे कमर्शियल प्रॅक्टिसचे सिलेबस तयार केला, पण यांनी कधी केला का धंदा? किराण्याचं जे बबनराव नाही, ते बोर्ड विद्यापीठामधले सगळे डॉक्टरेट, अकाउंटन्सीमध्ये डॉक्टरेट, पण त्याच्यात त्यांचा व्यवसायाशी काहीच संबंध नाही. 10 वर्षापूर्वीचं जुनं आम्हाला शिकवतात. आपल्या नागपूरला एक चार्टर अकाउंटंट आहे शहा म्हणून, तर ते शिल्पेश शहा नाही, आता हे सिनियर आहेत, रिटायर्ड झाले, CA असोसिएशनचे अध्यक्ष होते, रामनगरला इकडे कुठेतरी राहायचे आता ते. तर मी त्यांना बहुतेक रमेश शहा, हुशार चांगले चार्टर अकाउंटंट मोठे, ते CAचे अध्यक्ष झाले, सेक्रेटरी होते पहिले. ते अध्यक्ष जायच्या आधी मी त्यांना म्हटलं तुम्ही एक काम करा, चार्टर अकाउंटंट एकदम मोठा माणूस आहे, पण तुम्ही जर एक CA technician म्हणून एक जे मुलं CAची परीक्षा पास होत त्यांना ट्रेनिंग दिलं तर प्रिलिमिनरी काम ते करू शकतील. त्यांना माझं म्हणणं पटलं, त्यांनी एक कोर्स तयार केला आणि आज देशामध्ये 3-4 लाख CA technician तयार झाले, त्यांना रोजगार मिळाला आणि ते CA सारखा पैसा कमवायला लागले. मी अनेक वेळा उदाहरण सांगतो की मला अनेक पदार्थ खायची आवड आहे, आता मी तर पुष्कळ कमी खातो, <laughs> माझं वजन 46 किलो कमी केला, पण माझी सवय नाही गेली. तर मी मुंबईमध्ये ताज लँडसाईन हॉटेलमध्ये गेलो, तिथे चायनीज रेस्टॉरंट आहे आणि तिथे मी एक डेव्हिड नावाचा शेफ होता, तर मी त्याचा होमकास मला आवडायचा. तर मी एक दिवस त्या डेव्हिडला म्हटलं, डेव्हिड आप कहाँ से हो? बोले सर मैं हांगकांग से हूँ. मी इंग्लिशमध्ये बोलतो. बोला फिर यहाँ रहते हो? बोले हाँ. कहाँ रहते हो? बोले होटल ने ऊपर एक कमरा दिया वहीं रहता हूँ. अच्छा, कितना तनख्वाह मिलता है? बोले साहब बहुत कम मिलता है. अरे कितना पर? बोले 15 लाख रुपये महीना मिलता. ते तुम्ही कल्पना करू शकता का की त्या केनियन बीन्स ते तेलात टाकून फ्राय केले आणि त्याच्यावर तो सॉस टाकला आणि आणली प्लेट. हे बनवणारा त्याच्या ऐवजी त्या शेफची पगार आहे 15 लाख रुपये महिना. नॅशनल कॉलेजचे आपल्या प्राचार्यांचा पगार किती आहे? हा, 2 लाख, 3.5 लाख. आता प्रॉब्लेम असा, हे PhD असतील <laughs> पण यांना 3.5 लाख आहे आणि त्याला किती आहे पहा.
आणि लोकांना गुणवत्ता माहिती आहे. इथे ईश्वर देशमुख कॉलेज संपलं की त्या कोपऱ्यावर एक बिर्याणीचं दुकान आहे. तुम्ही सगळे तिकडे जातच असता रोज. त्या दुकानात रात्री 11 वाजताही बघा 60, 70, 100 लोक लाईनमध्ये उभे आहेत. कोणी त्याची जात नाही पाहत, तो OBC आहे का शेड्यूल कास्ट आहे का अल्पसंख्याक आहे, काही नाही, तो मुस्लिम समाजातला. पण त्याचे बिर्याणी खायला लाईन आहे. If you deserve for it, he will get. त्याला बिर्याणी बनवणं जमलं, यांना मेहंदी काढणं जमलं. एक अच्युत पालव म्हणून आहेत, परवा आमच्या मानकर ट्रस्टचा कार्यक्रम झाला मुंबईत, त्यांनी एक कॅलेंडर तयार केला, एवढं सुंदर तयार केलं की त्यांची त्या विषयात त्यांना पद्मश्री मिळाली, जशी यादव साहेबांना मिळाली. त्यामुळे गाणं असेल, संगीत असेल, नृत्य असेल, नाटक असेल, की क्रिकेट असेल, हॉकी असेल, फुटबॉल असेल, फॅशन डिझायनिंग असेल, पदार्थ बनवणं असेल, तुम्हाला ज्याच्यात आवड आहे, ज्याच्यात तुमच्यामध्ये गुणवत्ता आहे, त्यात काम करा ना. काही गरज नाही का सगळे हेच झाले पाहिजे. आता अमिताभ बच्चनला मी विचारलं, मला ती 3 लोकांना मी विचारलं, बोला आपका युवा में आप कैसे थे? बोला मैं नितिन जी मेडिकल रिप्रेजेंटेटिव था कलकत्ता में. बोला क्यों मेडिकल? बोले BSc pass ही नहीं हुआ. बोले म्हणजे मुश्किलीने त्यांनी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह नोकरी केली आणि तिथून आले आणि फिल्ममध्ये जेव्हा आले तेव्हा अनेक लोकांनी त्याला एकाने म्हटलं घोड्याचं तोंड असल्यासारखं यायचं, हा कुठे हिरो बनणार आहे म्हणा. म्हणजे त्याला डिस्कार्ड केलं, तो आज खऱ्या अर्थाने शहनशाह बनला. मी सुनील गावस्कर आणि सचिन तेंडुलकर सत्य घटना सांगतो. मी जेव्हा क्रिकेट खेळायचो, आपल्यापैकी माझ्या वयाचे त्यांना आठवत असेल, त्यावेळी वेस्ट इंडिजची टीम आली होती. त्याच्यामध्ये सोबर्स, कन्हाय, रिचर्ड्स, लॉईड हे त्या काळातले त्यांचे खेळाडू होते. एक अँडी रॉबर्ट्स म्हणून होता. आणि त्याआधी वर्तमानपत्रावर लिहून आलं की तो बाउंड्रीपासून धावत येतो आणि बॉलिंग टाकतो आणि त्याचे. त्यावेळी या धंतोलीत राहणारा एक क्रिकेटर होता, मृत्यू झाला, बाबा ओळखतोय, विजय तेलंग म्हणून होता. आणि एक मूर्तिराजन म्हणून त्या सिमेंट फॅक्टरीत चंद्रपूरला काम होते, हे दोघे विदर्भातले. आणि मूर्तिराजननी शतक मारलं आणि विजय तेलंगनी छक्के मारले अँडी रॉबर्टला. म्हणजे इतका आश्चर्यकारक सुंदर बॅटिंग दोघांनी केली. म्हणून मी सुनील गावस्करला आणि सचिन तेंडुलकर माझ्या घरी आल्यावर मी म्हटलं, सचिन एक रिक्वेस्ट करू का? म्हटलं काय? तर माझ्या बाजूला उभा राहा म्हटलं. कारण माझ्या मनात हे इम्प्रेशन होतं की जो 6 फूट उंच आहे आणि ज्याचं मनगट एवढं जाड आहे, पैलवान आहे, तोच चांगला क्रिकेटर आहे. तर सुनील गावस्कर माझ्या खांद्या एवढा, त्याचे मनगट एवढे, सचिन तेंडुलकरही तसाच, दोघंही माझ्या खांद्या एवढे. आणि सचिन तेंडुलकरने विश्वविक्रम केला, सुनील गावस्करने केला. तर मी जेव्हा त्यांना विचारलं की अरे मला कळत नाही, तुमच्यामध्ये एवढी शक्ती दिसत नाही, तुम्ही पैलवान नाही, तुम्ही दंड फिरवत होते का, कशी तुमच्या हातात ताकद आली? त्यांनी मला उत्तर दिलं, नितीनजी, cricket is a game of skill. हे जे स्किल्ड आहे हे महत्त्वाचं आहे. मी काल आपले मोहन मते आमदार आहेत, त्यांची बायपास सर्जरी झाली, मुंबईला भेटायला एशियाटिक हार्ट हॉस्पिटलला गेलो, डॉक्टर पांडा म्हणून आहे. तर त्यांनी मला सांगितलं की अशा प्रकारच्या ज्या सर्जरी होतात त्याच्यामध्ये फार देश जगात 15-20 डॉक्टर्स आहेत, त्यापैकी मी एक आहे. त्या डॉक्टरनी ज्यांनी हे शोधलं त्याचा मी विद्यार्थी होतो. आणि म्हणून त्यांनी ते कुठलं पायातलं हातातलं मांस नाही काढत. आता ही प्रत्येक गोष्ट जी आहे त्याचं स्किल्ड आहे. स्वयंपाका अशा 100 गोष्टी आहेत.